नमस्कार मैत्रिणींनो, चला आज आपण आणखीन एक वाळवणाची रेसिपी पाहूयात. त्यासाठी इथं मी अर्धा किलो नाचणी आणि पाव किलो ज्वारी घेतलेली आहे. तर ही आपल्याला सर्वप्रथम एका भांड्यामध्ये मिक्स करायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. नाचणीवरती कचरा निघतो बराच, त्यामुळे 2-3 पाण्याने स्वच्छ असं हे धान्य धुवून घ्यायचे आणि भरपूर पाणी घालून हे एक दिवस आणि एक रात्र भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी पाहू शकता आपले धान्य जे आहेत ते छान असे भिजलेले आहेत. हे पाण्यामधून उपसून घ्यायचे, धुवून घ्यायचे एक वेळेला आणि चाळणीवरती अशा प्रकारे निथळत ठेवून घरातच फॅनच्या हवेला हे छान असं 2-3 तास सुकवून घ्यायचे. छान धान्य वाळल्याच्या नंतर हे मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून चांगलं बारीक असं पीठ याचं करून घ्यायचे. बारीक दळल्याच्या नंतर हे एक वेळेला चाळणीने चाळून घ्यायचे. निघालेला चोथा जो असतो तो आणखीन एक वेळेला दळून घ्यायचा आहे आणि छान असं आपलं हे जे पापड्याचं पीठ आहे ते तयार होतं. तर रात्रीच्या वेळेला हे पीठ जे आहे ते भिजत ठेवायचे. तर थोडं थोडं पाणी घालून हाताने चांगलं मिक्स करून हे अशा प्रकारे पीठ जे आहे ते भिजवायचे. त्याच्यावरती आणखीन 1 ते 2 ग्लास पाणी आलं पाहिजे, एवढं पाणी यामध्ये ओतायचे. रात्रभर पीठ जे आहे ते भिजत ठेवायचे. सकाळी उठल्यानंतर आता आपल्याला याच्या पापड्या बनवायला सुरुवात करायची आहे. तर आदण ठेवायला पाणी किती घ्यायचं आहे हे मी इथं सांगते. जे रात्री आपण पीठ भिजू घातलेलं होतं त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं अशा प्रकारे नितळून येतं वरती, ते बाजूला काढून घ्यायचे आणि जो खाली जे आपलं घट्ट पीठ राहतं ते एक वेळेला मिक्स करून घ्यायचे आणि ते मोजायचे. याच्या आपल्याला 2 पट पाणी ठेवायचे आणखीन. तर मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं आपलं भिजलेलं पीठही तयार आहे. पाणी जे आहे ते गॅसवरती छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तीळ घातलेले आहेत मी ते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आणखीन काय घालायचं असेल तर यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि चांगली पाण्याला खळखळ उकळी येऊ द्यायची. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि एका हाताने चमच्याने हे पीठ अशा प्रकारे मिक्स करत जायचे आणि एका हाताने ओतत जायचे, म्हणजे आपला चीक जो आहे तो छान असा तयार होतो. यामध्ये गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर एकसारखं असं हे पीठ आपल्याला हटवून घ्यायचं आहे. थोडंसं ज्या पातेल्यामध्ये पीठ होतं त्यामध्ये मी आणखीन थोडंसं पाणी घातले आणि ते उसळून घ्यायचे आणि यामध्ये आणखीन घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम टू लोच ठेवायचा आहे. खूप हाय गॅसवरती हे पीठ आपल्याला शिजवायचं नाही, नाहीतर हे खालून करपू शकतं किंवा मग उतू जाऊ शकतं. झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिट चांगलं स्लो फ्लेमवरती हे शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये 2-3 वेळेला हलवून घेतलेलं आहे मी. छान असा चीक तयार झालेला आहे. आता इथं प्लॅस्टिकचा पेपर मी अंथरलेला आहे. तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल तरीही चालेल. छान अशा एकसारख्या आपल्याला आवडतील त्या साईजमध्ये याच्या पापड्या घालून घ्यायच्या. 2-3 दिवस छान अशा उन्हामध्ये वाळवून घेतल्यानंतर अशा प्रकारे नाचणी आणि ज्वारीच्या मिक्स अशा मस्त पापड्या तयार होतात. छान अशा कडकडीत वाळवून या आपण 2-3 वर्षही खाऊ शकतो. मस्त तेलामध्ये तळून घ्यायच्यात. तुमच्याकडे जर चूल असेल, विस्तव असेल त्यावरती भाजूनही या पापड्या खूप छान अशा लागतात. तर मस्त अशा आपल्या पापड्या इथे तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा.